नमस्कार. काही वस्तू आपण घरात ठेवल्या तर त्या वस्तू घराच्या बरबादीला कारण ठरतात. आता त्या कोणत्या वस्तू आहेत ते आपण पाहूया. मृत व्यक्तीचे कपडे घरात ठेवू नये. अशा कपड्यात मृत व्यक्तीची ऊर्जा सामावलेली असते. असे कपडे घराच्या प्रगतीत अडथळे आणतात, कौटुंबिक कलह निर्माण होतात. दुसरं म्हणजे देवी देवतांच्या भग्न मूर्ती म्हणजे तुटलेल्या, फुटलेल्या, तडा गेलेल्या मूर्ती, फोटो घरात चुकूनसुद्धा ठेवू नयेत. त्याने पण आपल्याला दोष लागतो. घरात अनेक समस्या निर्माण होतात. एकापेक्षा जास्त देवी देवतांच्या मूर्ती ठेवणे सुद्धा टाळावे. नको असलेल्या देवांच्या मूर्ती लवकरात लवकर वाहत्या पाण्यात किंवा पवित्र वृक्षाखाली विसर्जित कराव्यात. देवी देवतांना वाहिलेली फुले, नैवेद्य या गोष्टी सहसा दुसऱ्या दिवशी प्लॅस्टिकच्या पिशवीत साठवून ठेवल्या जातात. हे निर्माल्य वेळीच घराबाहेर टाकलं नाही तर घरात वास्तुदोष निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. अशा घरात कटकटी, भांडणे, वाद विवाद या गोष्टी नित्याच्या होऊन जातात. घराला किंवा आपल्या गाडीला, वाहनाला नजर लागू नये म्हणून लिंबू मिरची बांधली जाते. ही लिंबू मिरची एक आठवड्याहून अधिक काळ घराला किंवा वाहनाला बांधू नये. तिचे वेळीच विसर्जन करावे, अन्यथा फायद्याऐवजी तोटा होऊ शकतो. जुने कॅलेंडर घरातील कोणत्याही भिंतीवर लावू नये. असे जुने कॅलेंडर घराला अधोगतीकडे घेऊन जाते. वर्ष संपलं की जुने कॅलेंडर गुंडाळून व्यवस्थित ठेवून द्यावं, त्या जागी नवीन कॅलेंडर लावावं. आता काटेरी झाडं घरात चुकूनसुद्धा लावू नका, अन्यथा अनपेक्षित दुर्घटना घडू शकतात. सौभाग्याचे रूपांतर दुर्भाग्यात होतं. आजारपण पाठी लागतं, पैसा निरर्थक गोष्टीवर वाया जातो. काटेरी झाडाप्रमाणे ज्या झाडाचे पान तोडल्यानंतर दूध म्हणजे पांढरा चीक निघतो, अशी झाडेसुद्धा घरात किंवा घराभोवती लावू नये. तडा गेलेला किंवा फुटलेला आरसा घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. ही ऊर्जा चालू कामं बंद पाडते. प्रत्येक कामामध्ये अपयश येऊ लागतं आपल्याला. बंद पडलेले किंवा नादुरुस्त घड्याळ घरात पडून असेल तर चांगली चाललेली वेळ वाईट वेळेत रूपांतरित होते. सौभाग्याचे रूपांतर दुर्भाग्यात होते. अशी घड्याळं ताबडतोब दुरुस्त करून घ्यावीत किंवा दुरुस्त करणे शक्य नसेल तर घराबाहेर काढावीत.
आता पाकिट. पाकिटाचा थेट संबंध लक्ष्मीशी आहे. पाकिट फाटलेले असेल किंवा खराब झालेले असेल तर ताबडतोब बदलावे. पाकिटात अनावश्यक वस्तू जसे की तिकिटे, चिठ्ठ्या, बिले ठेवू नयेत. पाकिटात केवळ पैसे आणि लक्ष्मीशी संबंधित वस्तू ठेवाव्यात. त्याने पाकिटाला लक्ष्मीचा पुरवठा सतत होत राहतो. पाकिट नेहमी पैशांनी भरलेले राहते. आता पैशाची कपाट म्हणजे तिजोरी, ती देखील जर खराब झाली असेल तर तात्काळ बदलावी. तिजोरीत पैशाशेजारी इतर अनावश्यक वस्तू ठेवू नयेत. पैसे, दागदागिने, bank book, passbook, chequebook, FD, गुंतवणुकीची कागदपत्र हे तिजोरीत व्यवस्थित ठेवावं. तिजोरीत विस्कळीतपणा असेल तर त्याचा थेट प्रभाव लक्ष्मीवर पडल्याशिवाय राहत नाही. आता घरात कोळ्याची जाळी होऊन देऊ नये, अन्यथा घरातील व्यक्ती सतत या ना त्या संकटामध्ये घेरल्या जातात. चांगली वेळ वाईट वेळेमध्ये बदलते. घराला वास्तुदोषसुद्धा लागतो. घरात वाहतं पाणी किंवा हिंस्र प्राणी, युद्धप्रसंग, रडणारी किंवा शोक करणारी स्त्री असे फोटो कदापिही लावू नयेत. अन्यथा घरात सतत निराशेचे वातावरण निर्माण होते. घरात एक प्रकारचा तणाव जाणवतो. भंगार साहित्य, जुने वापरात नसलेले फर्निचर, इतर वस्तू वेळीच घराबाहेर काढाव्यात. दीर्घकाळ या वस्तू घरात राहिल्याने वास्तुदोष वाढतो व घराची प्रगती मंदावते. तुम्ही पुस्तकं ठेवण्यासाठी कप्पा किंवा कप्प्याचे रॅक बनवले असेल तर या रॅकला पण दरवाजे किंवा काचा बसवलेल्या नसतील तर त्या पुस्तकातील ऊर्जा घरात विखुरते. घरातला पैसा पाण्यासारखा वाया जातो. घरात सतत कलह, वादविवाद निर्माण होतात. औषधं, कीटकनाशकं, बाथरूम, टॉयलेट स्वच्छ करणारी रसायनं, मच्छर दूर करणारे औषध हे सर्व वस्तू स्वयंपाकघर म्हणजे किचनमध्ये चुकूनही ठेवू नये. शक्यतो सर्व वस्तू घरात एखाद्या सुरक्षित ठिकाणी जिथे मुलांचा हात पोचणार नाही अशा जागी बंदिस्त ठेवाव्यात. अशा काही गोष्टी जर आपण लक्ष देऊन केल्या तर आपल्या घरात धन, धान्य, सुख, शांती आणि समाधान नांदेल. धन्यवाद.